आलं बाई या बैर.
अगं माझं आहे ना लय पोट दुखतंय.
म्हणले होते तुम्हाला बाहेरचं खाऊ नका.
माहेरचं खाऊ नका म्हणजे तो माहेरचं खाल्ल्यामुळे झालं काय हे?
अहो पोट दुखतोय तर गोळी घ्या.
हा? पोळी घ्या. अगं कधीच जेवण झालं माझं आणि तू म्हणते पोळी घ्या, इथं पोट दुखतंय माझं, काय करू तू सांग बरं मला.
अहो मग दवाखान्यात जा.
कारखान्यात जा. कारखान्यात गेले का पोट दुखायचं थांबणार आहे का मग?
अरे बाहेर या, आवरा तुम्ही, आपण बाहेर जाऊ.
बाहेरचं खाऊ, बाहेरचं खाऊ खाऊ तर माझ्या पोट दुखू राहिलं आणि तू म्हणते बाहेरचं खाऊ. असे पंचायत सल्ले नको देऊ मला.
काय बाबा हे बैर एक सांगितलं की एक ऐकत. तुम्ही ना थोडं शांतीला धरा.
क्रांतीला धरा, मी तर लय धरायला तयार आहे तिला, पण तिचं नाव हाणायचं नाही का मला?
हा हा हाणू द्या.
हागून या, सकाळपासून चार वेळेस हागून आलो मी, म्हणे का हागून या, तरी पोट दुखायचं राहिलं नाही माझं.
निघा तुम्ही इथून, निघा.
गु खा परत मला गु खा म्हणली तू. वाढ गु याच्यात, एकदाच खाऊनच घेतो मी. वाढ गु याच्यात.